नमस्कार मित्रांनो, तीस मीटर, पन्नास मीटर आणि सत्तर मीटर हेड यापैकी कोणता हेड चांगला आहे? आपण जर चांगला हेड निवडला तरच आपल्याला चांगलं पाणी, आपली मोटर ही चांगलं पाणी मारणार आहे. त्यासाठी आपण हेड निवडताना योग्य तो आणि चांगला हेड आपण निवडला पाहिजे. तर हेड निवडताना कधी पण आपण आपले विहीर असो किंवा बोर असो याची खोली आपण आधी लक्षात घेतली पाहिजे. आपली खोली किती आहे यानुसारच आपण हेड आपल्याला निवडावा लागतो. घाई गडबडीत कोणता पण हेड जर आपण निवडला तर आपल्याला जे पाणी पाहिजे तेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपल्याला मिळणार नाही, आपली मोटर तेवढं पाणी मारणार नाही. त्यासाठी आपल्याला जर त्या संदर्भात जर आपल्या बोरची खोली श शंभर ते एकशे वीस फुटापर्यंत असेल तर आपल्याला तीस मीटरचा हेड आपल्याला घ्यावा लागेल. त्या जागेवर जर तुम्ही सत्तर मीटरचा हेड घेतला तर आप आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपल्याला येणार नाही. तर एकशे वीस ते एकशे सत्तरपर्यंत आपण पाच मीटर एकशे वीस ते एकशे एकशे सत्तर बोर असेल तर आपल्याला पन्नास मीटरचा हेड आपल्याला त्या त्या जागेवर घ्यायचा आहे. आणि जर आपला बोर एकशे सत्तर ते अडीचशे फुटापर्यंत असेल तर आपल्याला सत्तर मीटरचाच हेड आपल्याला घ्यावा लागेल, तोच इथं पाणी मारेल. जर आपण तीस मीटरचा हेड घेतला तर आपल्याला तो तिथं पाणी देणार नाही. जे आपल्याला विहिरीसाठी तीस किंवा पन्नास मीटरचाच हेड आपल्याला घ्यायचा आहे. विहिरीसाठी आपल्याला सत्तर मीटरचा हेड आपल्याला घ्यायचा नाही. बोरसाठी आपण बोरच्या खोलीनुसार आपण हेड निवडायचा आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती, तुम्हाला समजलंच असेल. तर हेड आपल्याला बोरच्या आपल्या खोलीनुसारच आपल्याला हेड हेडची निवड करायची आहे. तर दोनशे फुटापर्यंत आपलं पाणी जर आपल्याला वरती असेल तर आपल्याला तीस मीटरचाच हेड घ्यायचा आहे, त्याचा तीस मीटरचा हेडपंप आपल्याला घ्यायचा आहे. जर पाणी जर आपलं खोल असेल तर आपल्याला सत्तर मीटरचा हेड आपल्याला घ्यावा लागेल. जेवढं पाणी आपल्याला वरती आहे तेवढं आपल्याला तीस मीटरचा हेड आपल्याला घ्यायचा आहे. तिथं जर सत्तर मीटरचा हेड टाकला आपण तर सत्तर मीटरचा हेड जर टाकला आपण सत तर तिथं आपल्याला आपली मोटर ही पाणी देणार नाही. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती हेड संदर्भातली. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.